प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आजकाल आमच्या देशामध्ये खोट्याचा बोलबाला आणि खऱ्याला मात्र तीव्र विरोध होताना दिसत आहे. या देशामध्ये सत्य काय आहे ते दाखवूच नका, खोटं मात्र रेटून सांगा. खोटं मात्र तुम्ही चित्रपटाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून ओरडून ओरडून सांगा आणि ते सत्य आहे हे लोकांच्या गळी उतरवा, असा जणू या ठिकाणी अलिखित नियम झालाय की काय असं वाटू लागलेलं आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित फुले हा हिंदी चित्रपट अकरा एप्रिल रोजी त्यांच्या जन्मदिनी, त्यांच्या जयंती दिवशी प्रदर्शित होणार होता. संपूर्ण देशभरात हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, परंतु महाराष्ट्रातल्या आणि विशेष करून फक्त पुण्यातल्या पुण्यामधल्या काही ब्राह्मण संघटनांनी ह्या चित्रपटाला विरोध केला आणि म्हणून सेन्सॉर बोर्डानं ह्या चित्रपटामध्ये काही कट, काही सूचना केल्यामुळे हा चित्रपट लांबणीवर पडलाय. तो आता पंचवीस एप्रिल रोजी प्रदर्शित होणार आहे. मित्रांनो, ब्राह्मण संघटनांचे म्हणणे काय आहे तर ह्या फुले चित्रपटामध्ये जो ब्रा त्यांच्यावरती दगड धोंडे मारताना दाखवलंय तो त्या चित्रपटामध्ये दाखवू नका, अर्थात जे खरं आहे ते दाखवू नका. या भारतामध्ये, ज्या भारतामध्ये सत्यशोधक सत्यशोधक महात्मा फुलेंच्या सत्य विचारांवरती आधारित, त्यांच्या खऱ्या जीवनावरती आधारित चित्रपटाला विरोध होतो, त्याच भारतामध्ये काश्मीर फाईल्स, केरला स्टोरी ह्यासारख्या प्रोपेगंडा असणाऱ्या चित्रपटांचा मात्र उदो उदो होतो. आज ज्यांनी आक्षेप नोंदवला की जे घडलंच नाही ते जर दाखवलं तर समाजामध्ये तेढ निर्माण होईल, नेमका हाच आक्षेप आम्ही काश्मीर फाईल्स आणि केरला स्टोरीच्या वेळेला घेतला होता. या देशातल्या लोकांनी घेतला तो आक्षेप घेतला होता की जे घडलंच नाही ते तुम्ही दाखवता कशाला. त्यावेळेला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अगदी त्या चित्रपटांच्या दिग्दर्शकांनी, निर्मात्याने सुद्धा चित्रपट दाखवण्याच्या आधी पडद्यावरती स्पष्टपणे लिहिलं म्हटलं लिहिलेलं होतं की या चित्रपटाचा वास्तवाशी काही संबंध नाही.
अशा वास्तवाशी काही संबंध नसणारे चित्रपट सेन्सॉर बोर्डाने काही काटछाट न करता दाखवले, परंतु जे वास्तव आहे, जे वास्तव घडलंय, जे सत्यामध्ये घडलंय त्या फुले चित्रपटाला मात्र काही निवडक पुण्यातल्या ब्राह्मण संघटनेने विरोध केल्याबरोबर सेन्सॉर बोर्ड जागे झालं. ते सेन्सॉर बोर्ड ज्यांनी कोण नामदेव ढसाळ असा उद्धट प्रश्न विचारला होता आणि त्यांनी काही काटछाट सांगितल्या, त्यानुसार चित्रपटाच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवत तो अकरा एप्रिलचा चित्रपट रोजी दाखवण्यात येणारा चित्रपट न दाखवता तो पंचवीस एप्रिल रोजी दाखवण्यात दाखवण्याचं जाहीर केलं. मित्रांनो, प्रश्न असा निर्माण होतोय की खरं काही बोलू नये काय, सत्य काही दाखवू नये काय, आणि हाताच्या बोटावरती मोजता येणारे लोक जर विरोध करतायत त्या विरोधाला तुम्ही ग्राह्य मानून त्या सत्य चित्रपटांमधल्या सत्य बाबी वगळायला जर तुम्ही लावत असाल तर या देशातला बहुसंख्याक करोडो लोकांचा आक्षेप असताना देखील ते त्या चित्रपटामध्ये कसं काय घेतलं गेलं, काही काटछाट न करता काश्मीर फाईल्स, केरला स्टोरी हा त्यांचा फक्त उदोउदो केला नाही, या खोट्या कथानकांवरती आधारित चित्रपटांचा फक्त उदोउदो करण्यात आला नाही तर त्यांना पुरस्कार देखील देण्यात आली. हा भेदभाव हा भेदभाव या देशात का, असा प्रश्न निश्चितच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. फुले चित्रपटाला जो विरोध या ठिकाणी होतो किंवा काही लोकांनी केलेला आहे, मुठभर लोकांनी केला आहे, तो काही बहुसं बहुसंख्याक लोकांनी केलेला विरोध नाही आहे, तो मुठभर लोकांनी केलेला आहे. त्या मुठभर लोकांच्या विरोधाला बळी पडून सेन्सॉर बोर्डाने जे काही बदल काटछाट करायला लावले, निश्चितच भविष्यामध्ये जे काही केरला फाय केरला स्टोरी, काश्मीर फाईल सारखे प्रोपोगंडा पसरवणारे जे चित्रपट आहे ते चित्रपट येता कामा नये, याची काळजी सुद्धा सेन्सॉर बोर्डाने घ्यावी, या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.